शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ तेव्हाचा आहे जेव्हा मी मुंबईला मम्मीकडे होती कल्याणला. तेव्हा मी आणि माझी फ्रेंड गेलेलो आम्ही क्रॉफर्ड मार्केटला शॉपिंग करण्यासाठी. तर मी फर्स्ट टाईमच या मार्केटला गेलेली, ते पण मला ही फ्रेंड घेऊन आलेली होती. आणि तेव्हा मी हे व्हिडिओ काढलेले होते, तेव्हा एडिट करून यूट्यूबला सोडायचे राहिले, त्याच्यामुळे मी आत्ता एडिट करून यूट्यूबला सोडते. तर ही फ्रेंड कोण आहे हे तुम्हाला कळेलच. त्याच्या अगोदर आमची एक शॉर्ट स्टोरी सांगते. ते म्हणजे आम्ही इलेवन ट्वेल्थला सोबत होतो आणि त्याच्यानंतर आमचं कॉन्टॅक्ट काहीच नव्हतं. आणि आज आम्ही सात वर्षानंतर दोघी भेटलेलो आहे. आणि हिचं नाव आहे स्नेहल, तिला मी स्नेहू बोलते. तर सात वर्षानंतर भेटूनसुद्धा आमचं जसंच्या तसं बॉन्डिंग होतं. खूप मस्त वाटलं तिला भेटून. आणि त्याच्यानंतर बाप्पाच्या डेकोरेशनसाठी जे पण साहित्य लागणार होतं ते सगळं मी इथूनच घेतलेलं होतं. आणि त्या टायमिंगला खूप जास्त गर्दी होती म्हणून मला जास्त व्हिडिओ पण घेता आले नाहीत. त्याच्यानंतर रात्र झाली घरी यायला आणि घरी आल्यानंतर जेवणामध्ये भाकरी आणि शेवग्याची शेंगसुद्धा बनवलेली. सो आजच्यापुरतं एवढंच, बाय.